राज ठाकरेंसोबत जाण्याबाबत उद्धव ठाकरेंची मनसे आणि दिलसे सकारात्मक भूमिका. खासदार राऊतांचं मोठं वक्तव्य. पडद्यामागे किंवा पुढे युतीची चर्चा नाहीच, संदीप देशपांडेंची माहिती. पुन्हा एकदा लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विकास विभागाचा निधी वळवला. शासन निर्णयही जाहीर. आदिवासी विभागाचे तीनशे पस्तीस कोटी वळवले. माहिती खोटी असल्याचा बावनकुळेंचा दावा. ठाण्यातील कळवा रुग्णालयात एकवीस वर्षीय तरुणाचा कोरोना प्रादुर्भावानं मृत्यू, तर ठाण्यामध्ये कोरोनाच्या दहा रुग्णांची नोंद. monsoon केरळमध्ये दाखल. वेगवान घोडदौड करत दोन दिवसात महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर येण्याची शक्यता. तामिळनाडू, कर्नाटकचा काही भाग व्यापला. अभिनेता salman khan च्या घरात घुसणाऱ्या isha chhabra चे एक एक कारनामे उघड. महिनाभरापूर्वी अंधेरी आरटीओ दोन महिला अधिकाऱ्यांना शिवीगाळ करत मारहाण केल्याचंही उघड. भारतीय कसोटी संघाचं कर्णधारपद शुभमन गिलकडे, ऋषभ पंतकडे उपकर्णधारपद. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय टीमची घोषणा, तर मोहम्मद शमी तंदुरुस्त नसल्यामुळं इंग्लंड दौरा करणार नाही.